हे latur आहे पिल्लू. ह्या नावाचा टॅग लातूरमध्ये खूप जागी तुम्हाला दिसेल, कारण लातूरबाबतची अस्मिता लातूरला आल्याशिवाय कळणार नाही. तसंच लातूरचं राजकारण सुद्धा. चला तर मग पाहूया कोणत्या पक्षाची कशी चाल आहे आणि नेमकं काय होईल ह्या निवडणुकीच्या निकालाचं. यावेळेला भाजपकडून सुधाकरजी शृंगारे आणि काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. सात मेला लातूरचं मतदान झालं आहे आणि आता त्या निकालाची वाट पाहिली जात आहे. पण मुळात राजकारणात भरपूर गोष्टींचा विचार होतो आणि नंतर मगच निवडणुकीतील मतदानाचा विषय सर्वांसमोर येत असतो. latur ही आरक्षित सीट आहे, त्यामुळं जातीनं मागासवर्गीय असलेल्या नेत्यालाच ही निवडणूक लढविता येते. आता पाहू लातूरमधील जातीय समीकरण. लातूरमध्ये सगळ्यात जास्त संख्येने लिंगायत समाज आहे. लिंगायत समाज जवळपास तीस ते पस्तीस टक्के आहे. त्यानंतर पंचवीस ते तीस टक्के मराठा समाज आहे आणि तीस टक्क्यांमध्ये इतर समाज हा येतो. पण ह्या जातीय राजकारणाचा एवढा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी दिसून येत नाही, कारण लातूरची सीट ही आरक्षित आहे. पण काही कारणास्तव पक्षीय भेद मात्र निवडणुकीत दिसतोच, तोही पार दोन हजार चार पासून. तर नेमकं काय झालं होतं दोन हजार चारला? एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत शिवराज पाटील चाकूरकर हे लिंगायत समाजाचे नेते laturloksabheची जागा जिंकत आले होते. पण दोन हजार चार साली भाजपाने रुपाताई पाटील निलंगेकर यांना उमेदवारी देऊन लिंगायत समाजाविरुद्ध मराठा समाज उभा केला होता. विलासराव देशमुख सुद्धा त्या वर्षीच्या विधानसभेच्या निवडणुकीमार्फत ते स्वतः मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सामील होते, तेही दुसऱ्यांदा. दोन हजार चार साली चाकूरकर साहेब लोकसभेला पडले, पण पक्षानं त्यांना राज्यसभेवर घेऊन थेट गृहमंत्रीपदच देऊ केलं. दोन हजार आठ साली झालेल्या बॉम्बस्फोटात ज्या मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला त्या दोन मंत्री एकट्या लातूरचे होते. एक केंद्रीय गृहमंत्री तर दुसरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. दोन हजार चार नंतर मात्र लातूरचं राजकारण बदललं, कारण दोन हजार नऊच्या विधानसभेच्या जागेसाठी स्वतः amitdeshmukh साहेब आणि विलासरावांचे विश्वासू वैजनाथ शिंदे साहेब latur शहर आणि latur ग्रामीण या जागांवर उभे राहिले आणि जिंकले. तर स्वतः विलासराव देशमुख साहेब राज्यसभेवरून थेट केंद्रीय मंत्रिमंडळात गेले. दोन हजार नऊच्या निवडणुकीत इचलकरंजीचे जयवंतराव आवाळे साहेब, जे की विलासरावांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री देखील होते आणि एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत इचलकरंजीचे आमदार होते, त्यांना लातूरमधून उमेदवारी देण्यात आली आणि स्वतः विलासराव देशमुखांनी ह्या जागेची जबाबदारी घेतली आणि त्या कारणानं आवाळे साहेब थोड्याच मताधिक्यानं का होईना पण निवडून आले. पण दोन हजार नऊ नंतर मात्र ही लातूरची जागा भाजपसाठीच राहिली गेली, कारण काँग्रेस नेतृत्वानं ह्या जागेकडं कधी गांभीर्यानं लक्षच दिलं नाही. त्याला कारणही तशीच होती. त्यातलं एक कारण म्हणजे दोन हजार बारा साली विलासरावांचं ऑर्गन फेल्युअरमुळं निधन झालं.
आणि त्याचं दुसरं कारण म्हणजे amitdeshmukh किंवा दिलीपराव देशमुखांनी लोकसभेच्या या निवडणुकीकडं तेवढ्या गांभीर्यानं पाहिलंच नाही. दोन हजार चौदाच्या वेळी अगोदरच भाजपकडून उमेदवारी मिळालेले सुनील गायकवाड या निवडणुकीत काँग्रेसच्या विरुद्ध निवडून आले आणि परत एकदा भाजपचं सरकार लातूरमध्ये आलं. आणि या गोष्टीला मोदींच्या लाटेचीही खूप मोठी मदत झाली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुनील गायकवाड भाजपकडून खासदार झाले आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपकडून sudhakarshrungare साहेबांना तिकीट भेटलं आणि ते भाजपकडून निवडून आले. ह्याही वेळेला काँग्रेस नेतृत्वानं म्हणावं तसं प्रचाराचं काम काहीच केलं नव्हतं. पण या दोन हजार चोवीसच्या वेळेला मात्र जेव्हा पूर्ण देशातील काँग्रेस जागी होण्याच्या मार्गावर आहे तेव्हा पक्ष नेतृत्वानं परत एकदा विधानसभा सदस्य असलेल्या अमित देशमुखांवरच लोकसभेच्या जागेची जबाबदारी सोपवली आहे. त्याचप्रमाणे काळगे साहेबांच्या प्रचाराची आणि त्यांना एका उमेदवाराची उंची काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वामुळेच भेटेल अशी अपेक्षा अमित देशमुखांकडून केली जात आहे. पण ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एका गोष्टीची ससेहोलपट चालू आहे, जसं की काँग्रेस हा मराठा जातींची लॉबी झाली आहे असा समज लिंगायत समाजाचा आहे आणि लिंगायत समाज हा मराठा समाजाच्या विरुद्ध राहून भाजपाला आपला उत्तराधिकारी समजत आहे. पण ह्या वेळेला काँग्रेसने लिंगायत समाजाच्याच उमेदवाराला उभं केलं असल्यानं परत एकदा वेगळाच खेळ होण्याची शक्यता आहे. कारण लिंगायत समाज आपल्या समाजाच्या माणसाला निवडून देईल की त्यांच्या उत्तराधिकारी बनलेल्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करील ह्यात शंका आहे. पण दोन हजार चोवीसच्या ह्या निवडणुकीत काँग्रेसचे स्थानिक नेतृत्व देखील खूप आवेशाने प्रचार करताना दिसला आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. सोबतच मोदींची लाट ओसरली आहे, त्यामुळं भाजपकडील उमेदवाराला म्हणावा तसा पाठिंबा राहणार नाही हेही तेवढंच खरं आहे. मोदींच्या एका सभेनं फार चित्र बदलेल असं नाही. निवडणुकीच्या तोंडावर अर्चनाताई चाकूरकरांचा भाजपमधील प्रवेश हेच सांगतो की भाजपाला लिंगायत समाजाच्या मतांची गरज आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळात भाजप चाकूरकरांच्या परिवारातील सदस्याला विधानसभेची उमेदवारी सुद्धा देऊ शकतो हेच या ठिकाणी सिद्ध करण्यात आलं आहे. आणि याचं पूर्ण श्रेय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनाच जातं, यात काहीच शंका नाही. renapur, udgir, Nilanga ह्या भागातून काँग्रेसला लीड भेटेल आणि chakur, ahmadpur आणि latur शहर येथून भाजपाला लीड भेटेल असा अंदाज आहे. त्यामुळं ही लढाई एकदम अटीतटीची होईल यात काहीच शंका नाही. तरी पण सगळ्या लातूरकरांच्या नजरा या निवडणुकीच्या निकालावर आहेत हे मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Janakruti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.